Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. एकीकडे देश डिजिटल होत असताना दुसरीकडे तालुक्यातील मौजे कुसळवाडी गाव विकासापासून कोसो दूर आहे. नांदेड जिल्ह्यामधील हदगाव तालुक्यातील कुसळवाडी गावामध्ये एकाही कंपनीचं नेटवर्क नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. गावकऱ्यांना फोन करायचा असेल तर गावाच्या टोकावरील टेकडीवरती जावं लागतं. गावामध्ये मोबाईल नेटवर्क नाही आहे, त्यामुळे ग्रामस्थ नाराजी व्यक्त करतायत. कुसळवाडी हे डोंगरांनी वेढलेलं 13,000 लोकसंख्येचं गाव आहे. इथे 600 मतदार असून 100% आदिवासी गाव आहे. आदिवासी गाव असूनही या गावामध्ये शैक्षणिक वातावरण आहे. गावामध्ये विविध क्षेत्रामध्ये सुमारे 40 कर्मचारी कार्यरत आहेत. महाराष्ट्रामधील डिजिटल ग्रामपंचायत गावामध्ये आहे. गावामधील सर्व नागरिक सर्व शासकीय प्रमाणपत्रांमध्ये आढळतात. महाराष्ट्राचे नियम गावामध्ये उपलब्ध असल्यानं आणि या गावात एक ग्रामपंचायत आहे. गावात नेटवर्क नाही आहे. खेड्यापाड्यामधील विद्यार्थी मोबाईलवरती येऊन संपर्क संपूर्ण शाळेचा अभ्यास करतात. या गावामधील नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, मात्र शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. याकडे लक्ष देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
पार्वताबाई मारुती डुकरे, माजी सरपंच. आमच्या गावात कुसळवाडी, आमच्या गावात रेंज नाही. आमच्या गावात कोणताही फोन लागत नाही. जावं लागते कोस कोस फोन लावायला. काही आमच्या गावात समध्या अडचणी आता.
मी कुसळवाडीतील रहिवासी आहे. माझं नाव मंगल ज्ञानबा देशमुखे. मी कुसळवाडीतील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये बरेच दिवसापासून टावराची समस्या आहे. आमच्या गावात अजिबात रेंज येत नाही, त्यामुळे अनेक अडचणी येत आहेत. आत्ता गावामध्ये जे ऑनलाईन कामं सुरू आहेत सर्व प्रकार पद्धतीचे, ते एकही लवकरात लवकर होत नाहीत रेंज अभावी. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य होऊन वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी आमचं गाव मध्ये नेटवर्कच्या युगामध्ये कोसो दूर आहे.
तहसील या ठिकाणी कुसळवाडी येथील समस्त नागरिक नेटवर्कच्या संदर्भाने आलेले आहेत. आम्ही नेटवर्क कुसळवाडीला व्हावं म्हणून वेळोवेळी प्रशासनाला, येथील शासनाला, सरकारलासुद्धा आम्ही कळविलेलं आहे. आज आमच्या कुसळवाडी येथील नागरिकांचा या ठिकाणी सहनशीलता म्हणा किंवा त्यांचं जे या ठिकाणी अंत या सरकारने पाहिलेला आहे. कारण या ठिकाणी तहसीलदार साहेबाला सुद्धा, कलेक्टर साहेबाला, त्याचबरोबर आमदार साहेबाला, खासदार साहेबाला आम्ही या कागदपत्री पाठपुरावा केलेला असतानासुद्धा प्रत्येक नेता येतो, देतो म्हणतो, थुकापालिश करतो, निघून जातो. या ठिकाणी असं चालू आहे. त्यामुळं आज आम्ही उपोषणाच्या मार्गाने या ठिकाणी 15 दिवसात शासनानं जिल्हाधिकारी साहेबाला तहसीलदारामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे की 15 दिवसामध्ये जे काही शासनाचं BSNL असेल ते सुद्धा आम्हाला दिलं तरी चालेल, पण कोणत्याही प्रकारचं आम्हाला या ठिकाणी रेंज नसल्यामध्ये गावामध्ये अनंत अडचणी आहेत. त्यामध्ये ऑनलाईन पद्धतीची सर्वच कामे आहेत ते या ठिकाणी होत नाही. त्यामुळं शासनानं करून द्यावे. आता 15 दिवसाच्या नंतर उपोषण आम्ही करणार आहोत. त्याची जबाबदारी शासनाने घेऊन लवकरात लवकर टावरची व्यवस्था करावी.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.